दिनांक सत्तावीस रोजी सत्तावीस ऑगस्ट रोजी एका वयोवृद्ध महिलेचा अत्यंत निर्मूलपणे खून करण्यात आला होता त्या संदर्भात सावर्डे पोलिसांनी एक खुनाचा आणि जबरीचोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अवघ्या काही तासांमध्येच सावर्डे पोलिसांनी त्या अधिकारी अमलदार आमचे सुप्रिटी डीवाय असतील त्यासमोर टीमने आरोपीचा शोध घेतलेला आहे ह्या गुन्ह्या संदर्भातली जी अधिक माहिती आहे त्या महिलेच्या शेजारी राहणाराच एक इसम आहे एक मी खातो वैवचेचे जो नंबरमध्ये राहतो त्याने चोरी करण्याच्या उद्देशाने पैत्र उद्देशाने हा महिलेचा पूर्ण केलेला आहे त्याला लगेच पोलिसांनी काही तासामध्ये ताब्यातून त्याच्याकडे चौकशी केली आहे त्याच्याकडनं गुन्ह्या संदर्भात उपयोग कशा प्रकारची माहिती आम्हाला सर्वांना मिळालेली आहे त्याचा घटनास्थळी जो काही पुरावे आम्हाला प्रसिद्ध मिळाला मिळालं त्या आधारे मी त्याला केली आहे आज आरोपीला आम्ही माननीय न्यायालयासमोर अर्ज केलं आम्ही आरोपीला हजर करून आज माननीय न्यायालयाने पाच दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड आम्हाला दिलेली आहे या संदर्भात सावर्डे पोलिस ठाण्याचे प्रविल देशमुख आमची युती आहे आणि त्याच्यासोबत ती